आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. वसमत चैतन्य शिक्षण संस्था संचालित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयात आज दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव ॲडव्होकेट रामचंद्रराव खोबराजी बागल हे होते. प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक विकास मस्के, पर्यवेक्षक रामदास दुमाने, पर्यवेक्षक UD Kadam यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांच्या स्वागतानंतर विद्यालयातील शिक्षक श्री अंबादास इंगोले यांनी भीमवंदना गायली. प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषण केले. यामध्ये अंकिता वाघमारे, इकरा इरम, सुप्रिया नरवाडे, परी सूर्यवंशी, रसिका कांबळे, दुर्गेश्वरी सूर्यवंशी, रतिका वावळे, मलिहा एन या विद्यार्थ्यांनी तसेच अशोक सावडकर व संजय माचेवार त्यांनी आपले विचार व्यक्त केले. मुख्याध्यापक श्री विकास मस्के यांनी आदरांजली पर आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रामचंद्रराव खोबराजी बागल यांनी अध्यक्ष समारोपात संविधान वाचवण्याचे आवाहन केले. संविधान मोडीत काढणाऱ्या शक्तींना समाजातून काढून टाकणे किती गरजेचे आहे हे स्पष्ट केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री अनिल गवडी यांनी केले व कार्यक्रमाची सांगता झाली. सूत्रसंचालन श्री गजानन पाठक यांनी केले. या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोहन कादरी.